एक मिनिट जरा. इथून जाऊया आणि टोलवर आपण थोडंसं उभं राहूया.
आपण फक्त तुम्ही हात करत
पुणे कोल्हापूर रस्ता दुरुस्त पुणे कोल्हापूर रस्ता दुरुस्त पुणे कोल्हापूर रस्ता दुरुस्त
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. रस्ता दुरुस्त झाल्याशिवाय टोल रस्ता दुरुस्त झाल्याशिवाय टोल. भारतीय राष्ट्रीय Congress पक्षाचा, भारतीय राष्ट्रीय Congress पक्षाचा.
हम तुम्हारे साथ हैं. अखिल भारतीय Congress पक्षाचा.
रस्ता दुरुस्त करा, अन्यथा टोल रद्द करा.
रस्ता दुरुस्त करा, अन्यथा टोल रद्द करा.
रस्ता दुरुस्त करा, अन्यथा टोल रद्द करा.
आंदोलन एकाच वेळी.
रस्ता दुरुस्त होईपर्यंत, रस्ता दुरुस्त होईपर्यंत.
पक्षाच्या वतीने होत आहे. या ठिकाणी या आंदोलनामध्ये
रस्ता दुरुस्त होईपर्यंत.
हे आंदोलन या
रस्ता दुरुस्त करा, रस्ता दुरुस्त करा, रस्ता दुरुस्त करा, रस्ता दुरुस्त करा.
त्या बाजूला तोंड करा. या पुढे पुढे.
रस्ता दुरुस्त करा.
माननीय PrithvirajChavhan साहेबांचा, माननीय विश्वनाथ यादवांचा.
रस्ता दुरुस्त.
कुठलाही टोल न भरता वाहन तोडण्यात येत आहे.
रस्तेच व्यवस्थित नाही. या मागणीसाठी Congress पक्षाच्या वतीनं या ठिकाणी हे आंदोलन Congress पक्षाच्या माध्यमातून सुरू आहे. जो प्रचंड असा त्रास, मनस्ताप
टोल बंद झालाच पाहिजे.
स्वतः माननीय PrithvirajChavhan.
तुम्हाला सगळ्यांना ऐकायचंय हा, मधल्या पट्ट्या उभं राहा. आणि माझी आणि विनंती आहे, तोपर्यंत आदरणीय PrithvirajChavhan बाबा आणि आदरणीय रशीद कदम साहेब इथे आहेत, उदयजी दादा आहेत त्यांची.
लोक पुढे
बसायला वेळ आलाय, काय अवघड.
टोल वसुली करतील. आपण या ठिकाणी कार्यकर्ते थांबून राहा. दादा तसेच त्यांना तालुका Congress कमिटीचे अध्यक्ष सुंदरसिंह निवासराव थोरात, अरुणराव शिंदे आणि सर्व पदाधिकारी या आंदोलनामध्ये उपस्थित आहेत.
आज नॅशनल हायवे पुणे बँगलोर या महामार्गाचं पुणे ते कोल्हापूर ते काम चाललेलं आहे. त्या कामाच्या दर्जाबद्दल, वेळेबद्दल, टोल आकारणीबद्दल, स्थानिक लोकांना मोफत पास देण्याबद्दल आणि इतर प्रश्नाबद्दल या ठिकाणी अखिल भारतीय Congress आणि maharashtra प्रदेश काँग्रेसच्या वतीनं कोल्हापूर जिल्हा Congress कमिटी, सांगली जिल्हा Congress कमिटी, सातारा जिल्हा Congress कमिटी, पुणे शहर Congress कमिटी, पुणे ग्रामीण Congress कमिटी या सर्व Congress कमिटीच्या वतीने 4 टोल नाके शिवापूर, धनेवाडी, तासवडे तालुका कराड आणि किणे जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी अत्यंत शांततापूर्व आंदोलन चाललेलं आहे.
नमस्ते. काय म्हणलं?
प्रातिनिधिक स्वरूपामध्ये वाहनांना मोफत सोडण्याकरता आम्ही आज या ठिकाणी केलेली आहे. वाहने अडवलेली आहेत, लोकांना मुळातच अत्यंत त्रास होत आहे या रस्त्याने जाताना, त्यांना आणखी त्रास द्यायची आमची इच्छा नाही. बाकी बरेच मुद्दे माझ्या आधीच्या वक्त्यांनी विश्वजित कदम काही या ठिकाणी आमचे उदयदादा उंडारकर या ठिकाणी आहेत, शिवराज गोरे आहेत, बरेचसे या परिसरातली आता विश्वजित कदम पुढच्या नाक्यावर गेलेले आहेत टोल करण्याकरता. सांगलीचे काही म्हणजे आणखी इथं येत आहेत. मुद्दा एवढाच आहे की बाकीचे लोकांनी घेतले ते पुढे या टोलचं नवीन कॉन्ट्रॅक्ट हे अदानी कंपनीला दिलेलं आहे.
पडू नाही. हे चालना ना.
अदानी कंपनीला हायवे बांधायचा कुठलाही अनुभव नाही. त्यांना फक्त वरिष्ठांचे त्यांच्या जवळचे संबंध आहे, एवढंच त्यांचं क्वालिफिकेशन आहे. त्यांना कॉन्ट्रॅक्ट दिले, त्यांनी जैन कंपनीला सब कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे. जैन कंपनीने अनेक छोट्या मोठ्या लोकांना सब कॉन्ट्रॅक्ट दिलेली आहे. प्रत्येक ठिकाणी 15-20% 15-20% नफा घेतला जातो. तर कामावर
रबर.
पैसे कमी पडतात, कामाचा दर्जा अत्यंत सुमार झालेला आहे, काम वेळेवर पूर्ण होत नाही. अशा पद्धतीनं माझा केंद्र सरकारला आणि गडकरींना पहिला सवाल आहे, तुम्ही काय बघून दोन दोन कॉन्ट्रॅक्टर या रस्त्यामध्ये घातलेले? अदानीचा काय अनुभव आहे? फक्त त्यांची मोदींची जवळ हा त्यांचा अनुभव आहे का? आज गडकरी साहेबांचा दबाव आलेला आहे का असं कॉन्ट्रॅक्ट द्या म्हणून? आज या कराड भागातील जे काम जैन कंपनीला जे सब कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे, त्या कंपनीने गेली 5 महिने आपल्या कर्मचाऱ्यांचा पगार थांबवलेला आहे, कारण वरून त्यांना पैसे कामाचे मिळालेले नाही. ही वस्तुस्थिती आहे. काम थांबलेलं आहे. आज जैन कंपनीमध्ये कराड परिसरामध्ये 1100 मुलं काम करतायत, त्यांना किती महिन्यापासून पगार दिला नाही. कंपनीला विचारलं, लोकांच्याकडे येतात आम्हाला पगार मिळत नाही. कंपनीला विचारलं तर आम्हाला वरून पैसे येत नाही. आता केंद्रीय सडक परिवहन मंत्री नितीन गडकरी यांना सवाल आहे की तुमच्या या डोक्यातून कल्पना निघाली का? अदानीला कॉन्ट्रॅक्ट द्या, त्यांनी मग कॉन्ट्रॅक्ट द्यायचे का? तुमच्यावर दबाव आला प्रधानमंत्र्यांचा की कॉन्ट्रॅक्ट अदानीला दिला पाहिजे. त्याला महामार्गातल्या बांधायचा काय अनुभव असो नाही तर नसो, ज्या प्रकारे देशातली सगळी विमानतळं अदानीला दिलेली आहे, सगळी बंदर समुद्र किनाऱ्याची सगळी अदानीला दिलेली आहे, तर सगळ्या अदानीला कॉन्ट्रॅक्ट तुम्ही देताय. अदानी पैसे टोल वसूल करताय, टोलचा काही हिशोब नाही. पुण्याचा नियम आहे की काम चालू असताना पूर्ण टोल घ्यायचा नाही, तरी तुम्ही टोल सारखा वाढवत असलेला आहे. उमरच्या लोकांची सेगमेंटेड पुलाची मागणी आहे. एका जिल्ह्यात, Satara जिल्ह्यात दोन टोल आहेत, अनेक अडचणी असते, तर कोणी लक्ष द्यायला तयार नाही. NHAI अधिकाऱ्यांना काही अधिकार नाही. सगळ्या दिल्लीतून चाललंय, पंतप्रधान कार्यालयातून चाललंय. जनता तुम्हाला एक साधा प्रश्न विचारते, दोन दोन कॉन्ट्रॅक्ट घेतले, दोघा दोघांचे 10-10, 20-20% कमिशन करतात खाल्लं, रस्त्याच्या दर्जाची काय परिस्थिती होईल? हा जनतेचा पैसा आहे, मोदींच्या गडकरींच्या खिशातला पैसा नाही आहे. तुम्ही अशा प्रकारे जनतेला फक्त आपल्या मित्रांना श्रीमंत करण्याकरता जर लुबाडणार असाल ही जनता हे सहन करणार नाही. असे प्रातिनिधिक आंदोलन आम्हाला वाहन चालकांना बिलकुल त्रास द्यायचा नाही, त्यांना दुप्पट वेळ लागतोय, फार त्रास होतोय. आता आणखी त्रास इथं द्यायचा नाही म्हणून आम्ही रोड थांबवलेला नाही, फक्त टोल माफी करा ही मागणी आहे. आज या तासवडे टोल परिसरातले MIDC असेल, एखादी शेतापलीकडे असतील, शेतात कामाला गेले तर टोल द्यायचा, पास काढायचा, पैसे द्यायचे, बिलकुल चालणार नाही. या परिसरातील कराड तालुक्यातील लोकांना, रस्त्या शेजारच्या राज्यातील लोकांना मोफत पास दिला गेला पाहिजे. पण या टोल रस्त्याने प्रवास करणाऱ्या नागरिकांना या ठिकाणी मी सांगू इच्छितो की हे जे काम चाललेलं आहे ते NHAI दोन दोन कॉन्ट्रॅक्टर मध्ये घातलेले आहेत. अदानी कंपनीला कमिशन मिळावं म्हणून तुम्ही महामार्गाच्या कॉन्ट्रॅक्टचा वापर करताय, जनतेच्या नरड्यावर पाय तुम्ही देताय, तो गरीब लोकांना छळताय, ते सहन केलं जाणार नाही. असे प्रातिनिधिक आंदोलन आहे. रस्ता आम्ही अडवलेला नाही, पण फक्त लेनच्या मध्ये उभा राहून टोल घेऊ नका म्हणून सांगतोय. त्यांची मागणी टोल घेऊ नका म्हणून आहे. किती तुम्ही टोल वाढवलेला आहे?
पुण्याहून कोल्हापूरला जाताना किती रुपये टोल द्यावा लागतो, कामाचा दर्जा काय, खड्डे बुजवले का तुम्ही, अपघात किती होत आहेत, हे सरकार तुमचं काम चाललेलं आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे, सरकारला जाग आली पाहिजे. आता मी आमदार यांच्याशी बोललो, त्यांना काही अधिकार नाही. अदानीला कॉन्ट्रॅक्ट त्यांनी दिलेला आहे, ते वरून ठरलेलं आहे. अदानींनी जैनला पैसे दिले नाहीत, जैन आपल्या लोकांना पगार देत नाही, त्यामध्ये NHAIच्या अधिकाऱ्यांचा दोष नाही. NHAIच्या अधिकाऱ्यांनी सांगायला पाहिजे आपल्या वरिष्ठांना की असं करू नका. अशा प्रकारे जर हायवेचं काम झालं तर रस्त्याचा दर्जा, किंमत वाढेल, टोल वाढेल, लोकांना त्रास होईल. हे तुमचे अधिकारी आहेत, त्यांना काही धोरणात्मक निर्णय घ्यायचा अधिकार नाही आहे. मी आता कोल्हापूरच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी फोनवर बोललो, इथे त्यांनी काही लोकल ज्युनियर प्रतिनिधींना पाठवले. आमची मागणी आहे की तुम्ही आतापर्यंत काम सुरू झाल्यापासून किती टोल घेतलाय, किती कसा कसा टोल वाढतो, नियम आहे की पूर्ण टोल घ्यायचा नाही, तुम्ही पूर्ण टोल का घेताय? तासवडे परिसरातील किती लोकांनी तुम्ही मोफत पास दिलेले आहेत, खड्डे कधी भरणार आहेत? आज डोंगरावरून जे पावसाचं पाणी वाहत जाते त्या हायवे बांधल्यामुळे शेतात साचून जात आहे. हजारो एकर जमीन नापिकी झालेली आहे. तुम्ही त्यातून पाणी काढायला तुम्हाला वेळ मिळत नाही. कॅनलनं पाणी काढून बाजूला पाणी काढलं पाहिजे, पिकं पिकवलं पाहिजे. त्यांची शेतं बाद झालेली आहेत पावसाळ्यात पाणी साठल्यामुळे. अनेक प्रश्न आहेत. हायवे अथॉरिटी काही यश करायला तयार नाही. त्यामुळं आज हा कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे जिल्ह्यातल्या Congress कार्यकर्त्यांना जनतेच्या हिताकरता, त्या रस्त्याने जाणाऱ्या सामान्य नागरिकांच्या करता, ज्या लोकांनी हायवेला आपल्या जमीन दिलेल्या आहेत त्या केल्या त्यांच्याकरता हे आंदोलन आहे. त्यामुळे आम्हाला सगळं सोडून रस्त्याला उभं राहायला काही गरज नाही. पण आज आम्ही जनतेचा आवाज जर बुलंद केला नाही, जनतेचा व्यथा जर मांडला नाही, तर मग आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून लायकीचे नाही. माझी सगळ्या पक्षांना विनंती आहे, तुम्ही सगळे आंदोलन सामील व्हा. Congress ने आंदोलन केलेलं आहे, तुम्हाला जर पटलं की दोन दोन जणांना कॉन्ट्रॅक्ट दिले तरी चालेल, तर मग तुम्ही शांत बसा. अन्यथा सगळ्या राजकीय कार्यकर्त्यांना माझी विनंती की तुम्ही आंदोलनात सहभागी व्हा. पुढचं आंदोलन आम्हाला नाईलाजानं आणखी तीव्र करावं लागेल. या आंदोलनामध्ये आम्ही उपस्थित केलेल्या प्रश्नांना उत्तर मिळालीच पाहिजे. आंदोलनाला आज पावसात देखील तुम्ही मोठ्या संख्येने आला, त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. नाणेवाडीला, खेड शिवापूरला, सिनीवर स्वतः बंटी पाटील आहे, संग्राम थोपटे शिवापूरला आहे, नाणेवाडीला एक आमदार आहे, काही ठिकाणी ट्रकचे आमदार केलेले आहेत, आता सांगलीचे काही लोक येत आहेत. ते आंदोलन आणखी याची व्याप्ती वाढवायची नसेल तर आमच्या प्रश्नाची उत्तरं दिली पाहिजे, जनतेचं समाधान केलं पाहिजे. हे दोन कॉन्ट्रॅक्ट दिलेले आहेत, त्यातून जे काही प्रश्न निर्माण झालेले आहेत त्या प्रश्नाची सोडवणूक नितीन गडकरी यांनी केली पाहिजे अशी आमची मागणी. धन्यवाद. जय हिंद.